आता ह्या मी जसं सांगितलं की ऍसिडिटीचे प्रकार आहेत, तर ते कुठले कुठले? तर आयुर्वेद सांगतं अजीर्ण आणि मग येतं अम्लपित्त. या अजीर्णाचे सुद्धा खूप छान प्रकार सांगितलेत हा. वाता वातामुळे होणारं विष्टब्धाजीर्ण, कफामुळे होणारं आमाजीर्ण, पित्तामुळे होणारं विदग्धाजीर्ण. आता हे सगळं काय आहे हे मी नीट समजून सांगते, ते तुम्हाला किती कोरिलेट होईल ते बघा. हां, तर ज्यांना वातामुळे अजीर्ण होतं, अजीर्णाचा अर्थ काय की अपचन, म्हणजे हायपो ऍसिडिटी असं ज्याला आधुनिक शास्त्र सांगतं, किंवा इनडायजेशन. तर ह्याच्यामध्ये जे वातामुळे जे अजीर्ण होतं, ज्याला विष्टब्धाजीर्ण म्हणतात, त्याचे काय काय लक्षणं असतात? तर ज्यांना पोटामध्ये जे पेशंट्स असं सांगतात ना की ज्यांना पोटामध्ये खूप गॅसेस होतात, पोट डबडबणे किंवा खूप जास्त खालून गॅस गॅसेस बाहेर पडणे किंवा वरूनही ढेकरा येणे, त्याचबरोबर मळाला मळ नीट साफ न होणे किंवा अडखळत होणे किंवा त्याच्या मळाचे खडे होणे, हे सगळं जो प्रकार आहे. आणि भूक जी असते ती विषम असते. काही जण म्हणतात की मला ना कधी भूक लागते कधी नाही लागत, आणि त्याबरोबर हे सगळी लक्षणं असतात गॅसेस वगैरे. ते टिपिकल वातामुळे होणारं अजीर्ण आहे, ज्याला विष्टब्धाजीर्ण असं म्हणतात. पुढचं येतं ते म्हणजे की पित्तामुळे होणारं अजीर्ण, ज्याला विदग्धाजीर्ण असं म्हटलेलं आहे. तर विदग्धाजीर्ण म्हणजे काय की ज्याच्यामध्ये दाह होतो. पित्त हे काय आहे की उष्ण आहे, त्याच्यामुळे जे लोक अशी कंप्लेंट करतात ना की मॅडम मला आंबट पाणी येतं किंवा ढेकर येते आंबट, आणि जे पण ढेकऱ्या येतात त्याला करपट आंबट असा वास असतो, त्याचबरोबर छातीमध्ये जळजळ होतो, दाह होतो अंगाचा, आणि टेंडरनेस हे एक विशेष लक्षण असतं त्याच्यामध्ये की दाबलं की दुखतं, तुमचं पोट आहे ते दाबलं की दुखतं. वातामध्ये सुद्धा दुखतं, पण पित्तामधला जो टेंडरनेस असतो तो वेगळ्या प्रकारचा असतो. जेव्हा तुम्ही पोट चेक करता त्यावेळेस ते तुम्हाला कळतं आम्हाला डॉक्टरांना. तर हे जे असतं ना हे विदग्धाजीर्ण असतं की जे विशेषतः जे पेशंट कंप्लेंट करतात की आंबट पाणी घशाशी येणं आणि जळजळ होणं, ही जी लक्षणं आहेत ही पित्तामुळे होणारं अजीर्ण आहे. आणि दुसरं तिसरं येतं ते म्हणजे की कफामुळे होणारं अजीर्ण, त्याला आमाजीर्ण असं नाव आहे. तर कफामुळे जे अजीर्ण होतं त्याच्यामध्ये काय असतं की खूप जास्त जडपणा असतो, की पोट जेवण केल्यानंतर मला जडपणा असतो असं बरेच पेशंट सांगतात की खाल्ल्यास म्हणजे एक तर भूक कमी लागते आणि खावेसं वाटत नाही, आणि जरी खाल्लं तरी सुद्धा जडजड वाटतं, असं वाटतं की आता हे पचलंच नाही आहे. नंतर अंगामध्ये सगळीकडे जडपणा असतो, कधी कधी सूज वगैरे सुद्धा असते, आणि पोट जे साफ होतं ते असं चिकट वगैरे संडास होऊ शकते बऱ्याच पेशंट्समध्ये. तर असं जे अजीर्ण आहे ना ते कफामुळे होणारं अजीर्ण आहे.